शेतकऱ्यांसाठी जे जुलमी कायदे करून शेतकऱ्यांना वेठीस धरून जवळपास सातशे शेतकऱ्यांचा सा बळी घेण्यात ते या केंद्र सरकारने पुन्हा एक नवा जुलमी कायदा अन्याय आणि ड्रायव्हर लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा कायदा आता पारित केलेला आहे यामध्ये ट्रक कडून ॲक्सिडेंट झाल्यास दहा लाख रुपये त्याला दंड किंवा सात वर्षाची शिक्षा असा तो काळा कायदा आहे या कायद्याविरुद्ध संपूर्ण देशभरामध्ये ड्रायव्हर ट्रक चालक सर्व प्रकारचे चालक आता रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत सर्वप्रथम मी या आंदोलनाला पूर्णत पाठिंबा देतो हा काळा कायदा अत्याचारी कायदा सरकारने लवत्वरित मागे घ्यावा रद्द करावा अशी मागणी करतो आज देशभरामध्ये इंधनाचा तुटवडा पडतो आहे जागोजागी सगळ्या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे तरी पण सरकारला जाग येत नसेल तर मला वाटतं की हे या सरकारच्या नाकारतेपणाचा एक कळस आहे केंद्र सरकार अशा प्रकारचे जुलमी कायदे आणून जनतेला वेटीस धरण्याचं काम करतोय जनतेला जनतेवर अन्याय करणारं जो काम करतोय या सर्व कायद्याच्या विरुद्ध जर आंदोलन होत असेल लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करत असतील तर निश्चित रूपानं त्यांच्या हक्कासाठी त्यांचा अधिकार आहे त्याला आमचा पाठिंबा आहे आणि पूर्णतः पाठिंबा आहे जोपर्यंत हे काळे कायदे रद्द होणार नाही तोपर्यंत या लोकांनी आपलं आंदोलन ठेवावं आम्ही सर्व शक्तीनिशी या आंदोलनकर्त्याच्या पाठीशी राहू